कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून कोरोना नियम न पाळणाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाहीची मोहीम राबविण्यात येत आहे. शहरातील विविध भागात मनपाच्या पथकाने दंडात्मक कारवाई करून मास्क न लावणाऱ्या तसेच सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांचे पालन न करणाऱ्यांवर दंड आकारण्यात येत आहे. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांच्या आदेशानुसार सोमवारी 10 जानेवारी 2022 रोजी उपायुक्त नरेंद्र वानखडे व सहाय्यक आयुक्त योगेश पिठे यांनी मास्कचा वापर न करणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समिती येथील भाजी मार्केटमध्ये भाजी विक्रेत्यांसह खरेदीसाठी आलेले व्यावसायिक व तेथील काही कर्मचारी यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीला 10,000 रुपये दंड करण्यात आला. दंडात्मक कार्यवाहीनंतर या ठिकाणी प्रत्येकाने मास्क लावलेले आढळून आले. या कार्यवाही दरम्यान कार्यकारी अभियंता सुहास चव्हाण, बाजार व परवाना अधीक्षक उदय चव्हाण, मनपा कर्मचारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.